नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. 9 दिवसाचे आपले उपवास चालू झालेले आणि 9 दिवसामध्ये आपल्याला फराळासाठी काही ना काही आपण बनवत असतो, पण अगदी आपल्याला हेल्दी पाहिजे नसतं, हलकं पाहिजे नसतं, जास्त तेलकट किंवा हेवी जड असं अन्न आपल्याला खायचं नसतं किंवा फराळसुद्धा आपल्याला तसा नको असतो. तर आज नेहमी आपण काय करतो मग वरईच्या तांदळाची किंवा राजगिऱ्याच्या तांदळाची आपण भाकरी बनवत असतो, पण त्याबरोबर सुकी भाजी काय खायची किंवा कोणती बनवायची, कशी बनवायची हा आपला एक प्रश्न असतो. तर आज आपण अगदीच उपवासाला चालणाऱ्या गोड भोपळ्याची भाजी बनवून घेणार आहे. तर इथे मी अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. पाठीमागची साल इथे काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर पाठीमागची साल काढून नसन घ्यायची तर नाही घेतली तरी चालेल, पण पाठीमागची साल काढल्यामुळे काय होतं, भोपळा पटकन शिजला जातो. तर असे छोटे छोटे आपल्याला इथे फोडी करून घ्यायची आहे. सगळ्या भोपळ्याच्या आपण याच पद्धतीने फोडी इथे करून घेतलेल्या आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला मसाला फारसा कोणता घालायचा नाही, तर आपण एकच मसाला इथे बनवायचा आहे, जो म्हणजे हिरव्या मिरच्या, आलं आणि जिऱ्याचा ठेचा बनवून ठेवायचा. बनवून जर तुम्ही ठेवला ना की अगदी 9 दिवस तुम्ही हा ठेचा कोणत्याही भाजीला इथे घालू शकता. तर असा ठेचा मी पहिलाच बनवून ठेवलेला आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं, त्यामध्ये जिरी घालायची आणि केलेला ठेचा इथे आपल्याला घालून घ्यायचा. आता किती तिखट पाहिजे त्यानुसार आपल्याला हा ठेचा इथे घालायचा. थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता कढीपत्ता आणि कोथिंबीर अनेक लोकांमध्ये कन्फ्युजन असतं की हे उपवासाला चालतं का, तर दोन्हीही कढीपत्ता आणि कोथिंबीर हे दोन्हीही उपवासाला चालतात. काही ठिकाणी चालत नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. त्यानंतर आपण ठेचा परतून घेतलेला आहे, त्यामध्ये चिरून घेतलेला भोपळा घालायचा. सगळ्यात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जर तुम्हाला नको असेल तर नाही घातला तरी चालेल आणि पाहिजे नसेल तर अगदी शेंगदाणे भाजून हा कूट बनवून यामध्ये घालायचा. कूट घातला की व्यवस्थित आपल्याला भाजी खालीवर करून हलवून घ्यायची. आता आपण तेल वापरत नाही आहे किंवा जास्त पाणी सुटणार नाही, अशा वेळेस काय होतं, भाजी खाली करपण्याची शक्यता खूप असते. तर इथे काय करायचं आहे, अगदी थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. तसं म्हटलं तर भोपळ्याला स्वतःचंच अंगचं इतकं पाणी असतं की त्यामध्ये पाणी घालायची गरज नाही, पण भोपळ्याला शिजत येतो तेव्हा त्याला असं पाणी सुटलं जातं, पण तोपर्यंत भाजी करपू शकते, म्हणून अगदी थोडासा मी इथे पाण्याचा हपका मारून घेतलेला आहे. आणि भाकरीबरोबर आपल्याला खायचं आहे म्हणून थोडीशी भाजी आपल्याला ना ओलसर करायची, पूर्ण अशी कोरडी अजिबात करायची नाही. पाणी घालून घेतलं की थोडीशी भाजी आपल्याला हलवून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. अगदी बारीक गॅसवरती ना वाफेवरती सुद्धा 10 मिनिटांमध्ये ही भाजी शिजली जाते. हेल्दी आहे, पौष्टिक आहे, खायला पचायला सुद्धा हलकी आहे आणि चविष्ट सुद्धा तितकीच लागते. कधीतरी आपण बनवत असतो पण ही आवर्जून उपवासाला बनवली जाते. तर ह्या भोपळ्याच्या पुऱ्यासुद्धा बनवल्या जातात. भोपळ्याची खीरसुद्धा, सूपसुद्धा तुम्ही इथे बनवू शकतात. तर अशी चटपटीत आज आपण इथे उपवासाच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी आपण इथे गोड भोपळ्याची चटपटीत भाजी बनवून घेतलेली. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र आपल्या रेसिपीला नक्की करा आणि तुम्हाला ती कशी वाटली किंवा तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.